बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आहे. काय वातावरण दिसतंय आणि काय नेमकी गरज वाटते?
आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण देशाच्या दृष्टिकोनातून जर पाहिला तर लोकशाही आपली जास्तीत जास्त चांगली तऱ्हेने चालली पाहिजे. हा त्यांनी जो मंत्र दिलेला आहे, मंत्र म्हणजे संविधान दिलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला चालवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे काही पावलं उचलावं लागतील ते नेहमी उचलले पाहिजे की संविधान आपलं वाचलं पाहिजे आणि व्यवस्थित चाललं पाहिजे.
खरं तर सर्व धर्माचे लोक व्यवस्थित नांदावेत यासाठी बाबासाहेबांनी खरं तर काम केलं. मात्र आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर जाती द्वेषाचं वातावरण दिसतंय देशभरामध्ये, राज्यातच नाही तर देशभरामध्ये देखील ते दिसतंय. अशा परिस्थितीत
आपल्या सर्वांना माहितच आहे की सध्या ध्रुवीकरण करायचा प्रयत्न चालू आहे शासनाचा आणि त्याच्या आपण होऊ तसं होऊ नये, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आपला पक्षही आहे आणि आपले सगळ्यांचा तसं विचारही आहे. तर त्या दृष्टिकोनातून शाहू महाराजांच्या कार्य पाहून, फुलेंचं कार्य पाहून, बाबासाहेबांचं कार्य पाहून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
खरं तर महापुरुषांच्या अवमानाचे प्रकार वारंवार घडत आहेत. अमित शहा परवा रायगडावर येऊन गेले. कायदा त्या संदर्भात विशेष करण्याचं नियोजन त्यांचं दिसतंय, कसं बघता तुम्ही याकडे?
रायगडला जाण्याबद्दल कोणाला बंधन नाहीये, सगळेच जाऊ शकतात तिथं आणि तिथं नतमस्तक होऊ शकतात, त्याला काही हरकत नाहीये.